बीडमधल्या संतोष देशमुख प्रकरणामध्ये चोहोबाजूंनी अडचणीत आल्यानंतर धनंजय मुंडे दिल्लीच्या दौऱ्यावर गेले होते. तिथे त्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेट झाली. त्यानंतर आज बीड जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीसाठी नूतन पालकमंत्री अजित पवार तिथे पोहोचले. तिथे त्यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना चारित्र्य टिकवण्याची दमबाजी केली. अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या बीड जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादीच्या आमदार खासदारांमध्ये खडाजंगी झाली. सगळ्यांनी मिळून धनंजय मुंडेंना चांगलंच टार्गेट केलं आणि याच प्रकरणाबाबत पत्रकारांनी दिल्लीत फडणवीसांना विचारलं. त्यावेळी फडणवीस यांनी अजित पवारांच्या कोर्टात बॉल टाकला. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. आज अजित पवार बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर पहिल्यांदा बीडला गेले आणि त्यांनी धनंजय मुंडे यांच्या बाजूला उभं राहून बीडच्या एकूणच सामाजिक आणि राजकीय परिस्थितीवर भाष्य केलं. धनंजय मुंडे हाताची घडी घालून बाजूला उभे असताना अजित पवारांनी सगळ्यांचीच चांगलीच खरडपट्टी काढली आणि चांगली बॅटिंग केली. यापुढे खंडणी वसूल करणाऱ्यावर मोक्का लावेल, बंदुका दाखवल्या तर लायसन्स जप्त करेल, कोणाचीही गय करणार नसल्याचं दादांनी स्पष्टच सांगितलं. अनेक महिन्यांपासून महाराष्ट्रात बीड गाजतंय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे न्यायालयीन कोठडीत असलेला वाल्मिक कराड आणि त्याच्यामुळे धनंजय मुंडेंचं राजकीय करिअर चांगलंच पणाला लागलंय. त्यांच्या राजीनाम्याची रोज मागणी होतीये. दरम्यान धनंजय मुंडेंनी नुकतीच फडणवीसांची देखील भेट घेतली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणार का असा सवाल पत्रकारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीत केला. त्यावर उत्तर देताना या संदर्भात अजित पवारांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. तीच सध्या तरी सरकारची अधिकृत भूमिका आहे असं उत्तर फडणवीस यांनी दिलं. यातून फडणवीस यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीलाच अप्रत्यक्षपणे जमालगोटा दिला. बीडमधल्या संतोष देशमुख गुंतागुंतीच्या सगळ्याच प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या राजकारणाचे सगळेच ताणेबाणे गुंतलेत. बीडमधल्या गुंड प्रवृत्तीला राष्ट्रवादी काँग्रेसनंच खतपाणी घातलंय. धनंजय मुंडे विरुद्ध सगळे आमदार या सगळ्या प्रकरणाचा गुंताडा राष्ट्रवादीमध्येच आहे, तो तुम्हीच सोडवा अशी अप्रत्यक्ष भूमिका घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांच्याच खांद्यावर बंदूक ठेवल्याचं बोललं जात आहे. जर अजित पवार तो गुंता सोडू शकले नाही तर फडणवीस त्यामध्ये लक्ष घालून भाजपच्या पद्धतीने तो गुंता सोडवतील असंच त्यांनी अप्रत्यक्षपणे सूचित केलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.